त्यांच्या गटातले जे आमदार खासदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आपण महायुतीमध्ये यावं, तर तुमचं काय म्हणणं?
नाही, मी नाही, मी माझं काम आणि ह्याच्या बाहेर फारसा कधी कोणाच्या भानगडीत पडत पण नाही किंवा काय. माझ्या मैत्री सगळ्यांचीच आहे. रोहित पवार माझ्याकडे आता क्रिकेटचं ग्राउंडच्या उद्घाटनाला येणार आहे हे फेब्रुवारी एंडला. मी अतिशय चांगल्या पद्धतीचं ग्राउंड बनवलं आहे, 5 विकेट बनवतो. चंद्रकांत पंडित आणि काही खेळाडू देखील येणार आहेत आणि त्यांच्याबरोबर रोहित पवारनी पण येण्याचं मान्य केलं आहे. राजकारण वेगळं आहे आणि मैत्री वेगळी आहे.
तर तुम्ही निवडणुकीच्या आधी सुद्धा म्हणत होता की दोन्ही पवार जे आहेत ते एकत्र येऊ शकतात किंवा एकत्र
नाही, मी एवढंच म्हटलं होतं, दोन्ही पवार एकत्र आले तर माझ्या एवढा आनंदी कोण नसेल, हेच वाक्य मी बोललो. ते बाकीचं मला माहीत नाही.
आजही म्हटलं होतं.
हा, 100%. कोणी जो असेल माझ्यासारखा त्याच्या मनात हेच विचार असतील. ते कसे हवे काय हवे मला माहीत नाही, पण दोन्ही एकत्र आले तर आम्हाला आमच्या एवढा आनंद कोणाला.